ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी मुखेडमध्ये कृषी मंत्री दादा भुसे यांचा ताफा अडवला गेला होता. कृषी मंत्री दादासाहेब भुसे हे अतिवृष्टीग्रस्त शेतीची पाहणी करण्यासाठी नांदेड दौऱ्यावर आले आहेत. नांदेड तालुक्यातील पाहणी केल्यानंतर मुखेड येथील शेतीची पाहणी करण्यासाठी ते गेले होते. ताफा अडवल्यानंतर दादा भुसे गाडीतून खाली उतरून त्यांच्या मागण्यासंदर्भात निवेदन घेत पंचनामे करून तात्काळ मदत जाहीर करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. आणि अशाच नवनवीन batmya आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी News express या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.